आज pune book festivalमध्ये pune book festival आणि dicci यांच्या वतीने आज भारतीय राज्यघटनेला जे 75 वर्ष झाले त्या निमित्ताने एक राज्यघटनेची प्रतिकृती ही तयार करण्यात आली होती, ज्यामध्ये 97,000 पुस्तकांचा उपयोग ती कृती करण्यासाठी केला होता आणि त्याचं हे जगातलं सगळ्यात मोठी कृती म्हणून त्याचा विश्वविक्रम झालेला आहे. त्यामुळे एक प्रकारे पुणेकरांनी माझे मित्र राजेश पांडे, मिलिंद वेर्लेकर आणि dicciच्या वतीने राज्यघटनेच्या प्रती एक आदर व्यक्त करणारी एक खूप मोठी घटना विश्वविक्रम निर्माण करून झालेली आहे. या वर्षीचं जे book festival आहे त्या book festivalला ज्या प्रकारे पुणेकरांचा प्रतिसाद आहे आणि विशेषतः तरुण वर्गाचा जो प्रतिसाद आहे, आपण जेव्हा नेहमी म्हणत असतो की तरुण वर्ग जो हा सोशल मीडिया आणि याच्या मागेच फक्त लागलेला आहे, तर तसं नाही. इथे आल्यावरती लक्षात येतं की इतक्या मोठ्या प्रमाणात तरुण वर्ग book festivalला व्हिजिट करायला, पुस्तकं खरेदीला जो येतो आहे, याच्यातून पुणेकरांचं पुस्तकाप्रतीचं जे प्रेम आहे ते, आणि त्याचबरोबर ही एक खूप मोठी पुणेकरांची भूक होती अशा प्रकारच्या उपक्रमाची, ती book festivalनी पूर्ण केली. pune Lit Festival हा ही या निमित्ताने पुण्यामध्ये सुरू झाला आहे. त्यालाही अतिशय चांगला प्रतिसाद पुणेकरांचा आहे. नामवंत लेखक हे या festivalला, Lit Festivalला आलेले आहेत, त्यांचंही मार्गदर्शन होत आहे. म्हणजे एक प्रकारे या book festivalमध्ये पुस्तकं, खाद्य संस्कृती, लिटरेचर, त्याच्यावरची भाषणं अशी एक पुणेकरांसाठी एक खूप मोठी मेजवानी आहे.